जमीन घेतली होती शेतकऱ्याला आता पैसे मिळाले नव्हते शेतकरी माझ्याकडे आल्यानंतर अपेक्षा केली त्यानंतर मी बिल्डरची चर्चा केली रामका बिल्डरने पैसे देण्यास पूर्णपणे उपकार दिला ज्या वेळेस ठरल्याप्रमाणे एकतीस तारखेला जानेवारीच्या पैसे मिळा शेतकऱ्याला रामका पण ते पैसे त्यावेळेस देण्यात आले नाही दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी त्या ठिकाणं आमदार गणपत गायकवाड हे त्या ठिकाणी जपून कंपाऊंड होते त्यासाठी शेतकऱ्यांनी विरोध केला शेतकऱ्यांनी माझ्याकडे मदत मागल्यानंतर मी त्या ठिकाणी रामका बिटर संपर्क साधतो आपल्याला सांगू इच्छितो आपण आहे पण शेतकऱ्यांना पैसे देण्याची मंशा नव्हती ते पैसे तो सुद्धा शेतकऱ्यांचे पैसे तो सुद्धा जबरून कंपाऊंड मध्ये होता त्याचा मी विरोध केला आणि मला पोलीस स्टेशन दुसऱ्या दिवशी बोलवण्यात आलं की आपण पोलीस स्टेशनला या मी पोलीस स्टेशनला शेतकऱ्यांसोबत गेलो त्या ठिकाणी आमदार त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी आम्हाला कोणत्या प्रकारची कल्पना नव्हती त्यांनी त्या ठिकाणी अगोदरच कट कार करून आलेल्या आमदारांनी माझ्यावरती गोळीबार केला आणि त्या गोळीबारातून ला ला आज आपण पाहिलं असेल सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला कळालं असेल तसा निगूपणे माझ्यावरती हल्ला केला त्याच्यामधून कल्याणकारांचे आशीर्वाद त्यांनी केलेल्या प्रार्थना माननीय खासदार श्रीकांना शिंदेसाहेबांच्या प्रयत्नातून माझा आज योग्य सोबत देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका